नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे स्वागत करीत आहे. पाहू शकता इथे मेथी आहे, मी चांगली धुवून स्वच्छ करून तिला चिरून घेतलेली आहे. आज आपण करणार आहोत मेथीची भाजी. त्यासाठी इथे हिरवी मिरची आणि लसूण, मी कांद्याचा वापर करणार नाही आहे, नुसते हिरवी मिरची आणि लसणावर करणार आहे. त्याचबरोबर इथे छोटासा टोमॅटो घेतलेला आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घ्या, नाहीतर स्किप करू शकता. मीठ घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे आणि जिरं घेतलं आहे. इथे कढई आपली चांगली तापलेली आहे आणि ही लोखंडी कढई आहे. शक्यतो लोखंडी कढईमध्येच पालेभाज्या कराव्या, लोखंडी कढई किंवा तवा. आणि तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. तेल चांगलं तापलं का त्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं. इथे मी थोडं जिरं घातलेलं आहे. जिरं चांगलं असं तेलामध्ये फुलून द्यायचं. जिरं फुलल्यानंतर त्यामध्ये आपण घालूया हिरवी मिरची आणि चेचलेला लसूण. ते चेचलेला लसूण घातला ना तर त्याची चव छान लागते. मिरची घातल्यानंतर त्यामध्ये थोडासा मी इथे चिमूटभर थोडंसं हे परतून घेऊया. त्यामध्ये घालायचे आपल्याला थोडीशी हळद आणि हा चिरलेला टोमॅटो. आता टोमॅटो तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घ्या, नसेल आवडत तर स्किप करू शकता. हा व्हिडिओ शेअर करा. आता आपण यामध्ये चिरलेली मेथीची भाजी आणि लोखंडी, शक्यतो लोखंडी तव्यामध्येच भाज्या करायच्या राहतो. हे बघा, आणि त्यातले जीवनसत्व पण टिकून राहतात. हे बघा किती हिरवीगार भाजी नाही का, जशीच्या तशी कलर, जसाचा तसा कलर राहतो. मीठ घेऊया. आता आपली भाजी कितपत आहे त्या अंदाजाने मीठ घ्यायचं. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. हिरव्या पालेभाज्या जास्त शिजवायच्या नाही, कारण जास्त जर हिरव्या पालेभाज्या शिजवल्या तर मग त्यातले जे जीवनसत्व असतात ना ते बरेचसे कमी होतात. आता 2 मिनिट ना आपण झाकण मारून ठेवूया. वाव, पाहू शकता तुम्ही इथे आपले 2 मिनिट झालेले आहे. कूट घालूया 1 चमचा. मध्ये कसं ओलं नारळ खाऊन घालतात आणि घाटावरती शेंगदाण्याचा कूट घालतात. जे आवडत असेल ते तुम्ही घाला. हे बघा इथे आता आपली भाजी तयार झालेली आहे. आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे मेथीची भाजी करण्याची. तुम्हाला कांदा आवडत असेल तर तुम्ही कांदा जरूर घाला. हे बघा इथे आपली भाजी तयार झालेली आहे. आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा कशी वाटली मेथीची भाजी करण्याची पद्धत कमेंटमध्ये नक्की सांगा. एक लाईक जरूर करा. धन्यवाद.